माय लॉर्ड, माझ्या अशिलाने सद्भावनेने मालमत्ता खरेदी केली.
दावा प्रलंबित असताना तुमच्या क्लायंटने मालमत्ता खरेदी केली, त्यामुळे विक्रीपत्र रद्दबातल ठरते. याचिका फेटाळली.
मित्रांनो, एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला आपली मिळकत विक्री करायची आहे म्हणून व्यवहार करतो. दोघात आपसात व्यवहार ठरतो. उदाहरणासाठी आपण घेऊया की एक 10 लाख रुपयाला व्यवहार ठरला, 5 लाख 7 लाख रुपये अर्नेस्ट अमाऊंट घेतली जाते, म्हणजे इसारापोटी रक्कम घेतली जाते. त्या बदल्यामध्ये अगदी रजिस्टर साठेखत सुद्धा नोंदवलं जातं आणि रजिस्टर साठेखत नोंदवल्यानंतर त्या साठेखतामध्ये काही टर्म्स कंडिशन असतात की उर्वरित रक्कम खरेदी खताच्या वेळी द्यायची आहे, एवढ्या एवढ्या दिवसामध्ये खरेदी खत करून घ्यायचं आहे आणि देणाऱ्यांनी द्यायचं आहे वगैरे आपसामध्ये ज्या अटी शर्ती ठरतील त्या. परंतु साठेखत केलं आणि साठेखताप्रमाणे जर मिळकतीचा मालक वागला नाही, त्यांनी जर खरेदीखत करून देण्यास टाळाटाळ केली, खरेदीखत दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये, ज्याला आपण सब रजिस्ट्रार ऑफिस असं म्हणतो, त्या ठिकाणी येऊन नोंदवून देण्यास त्यांनी नकार दिला, तर त्या परिस्थितीमध्ये त्यांना आपण नोटीस देतो की तुम्ही मला हेही साठेखताचा दस्त लिहून दिलेला आहे, तो नोंदवलेला आहे, एवढी रक्कम ठरलेली आहे, एवढी आपण स्वीकारलेली आहे, एवढ्या दिवसात खरेदी खत घ्यायचं होतं, आपण जाणीवपूर्वक खरेदी खत करून देत नाही आणि ज्या अटी शर्ती असतील त्याप्रमाणे की आपण एवढ्या दिवसामध्ये ताबडतोब आम्हाला उर्वरित रक्कम घेऊन खरेदी खत करून द्यावं. परंतु त्या नोटिशीप्रमाणे सुद्धा जर का मिळकतीच्या मालकाने खरेदी खत करून दिलं नाही तर आपल्याला नाईलाज असतो माननीय न्यायालयामध्ये स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑफ कॉन्ट्रॅक्टसाठी दावा दाखल करावा लागतो, म्हणजे करारपूर्ती होऊन मिळण्यासाठीचा. जे साठेखताचा दस्त लिहून दिला आहे त्या साठेखतातील अटी शर्तीप्रमाणे मी पैसे भरायला तयार आहे, मी कायम खरेदी खत करून घेण्यासाठी तयार होतो, परंतु त्या मिळकतीच्या मालकाने जाणीवपूर्वक टाळाटाळ केली, रक्कम स्वीकारली नाही आणि खरेदी खत करून दिलेलं नाही, तर मला माननीय कोर्टामार्फत खरेदी खत होऊन मिळावं. आता बऱ्याच वेळा असा एक प्रश्न बऱ्याच जणांच्या मनामध्ये असतो की कोर्टामार्फत खरेदी खत होतं का आणि कोर्टामार्फत खरेदी खत याचा नेमका अर्थ काय, तर ते डायरेक्ट केलं जातं का? माननीय कोर्टामध्ये दावा दाखल केल्यानंतर माननीय कोर्ट डायरेक्ट असा एखादा आदेश करतं का की डायरेक्ट कोर्टाचे कोणी प्रतिनिधी जायचे आणि प्रतिनिधींनी ते खरेदी खत नोंदवायचं का? कशा प्रकारचे त्यामध्ये आदेश होतात या सर्व गोष्टी. आणि त्यासोबतच अशा प्रकारचं साठेखत लिहून दिल्यानंतर साठेखतावरून खरेदी खत होऊन मिळण्यासाठीचा दावा दाखल न्यायालयामध्ये प्रलंबित असल्यानंतर, दाखल केलेला असल्यानंतर जर का तू मिळकत खरेदी घेतोच कशी, ही मिळकत मी दुसऱ्यालाच विकून टाकतो असे म्हणून पूर्वीचं साठेखत लपवून ठेवून किंवा पूर्वीचा दावा जो दाखल आहे तो लपवून ठेवून म्हणा किंवा ज्यांना साठेखत लिहून दिलेलं आहे त्यांना ती मिळकत द्यायची नाही, त्यांचे पैसे बुडवायचे, ह्या हेतूने जर का मिळकतीच्या मालकाने त्याच मिळकतीचं एखादं दुसरं खरेदी खत जर का दुसऱ्या त्रयस्थ व्यक्तीला जर का नोंदवून दिलं तर अशा परिस्थितीमध्ये ज्यांनी मिळकत खरेदी घेतली त्यांचे हक्क काय आणि त्यांना त्या खरेदी खताच्या साठेखताप्रमाणे खरेदी खत होऊन मिळावं म्हणून जो दावा दाखल केलेला आहे तर त्या दाव्यामध्ये हुकुमनामा झाल्यानंतर त्यांना त्या हुकुमनाम्याच्या अंमलबजावणीला अडथळा करता येईल का? जर करता येत असेल तर तो कोणत्या प्रकारे करता येईल, करता येत नसेल तर कोणत्या प्रकारे करता येणार नाही. आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने याबद्दल महत्त्वपूर्ण असा न्याय निर्णय देत असताना जे लीज पेंडन्सी परचेसर आहेत, कलम 52 ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्टप्रमाणे एखादा खरेदीचा दस्त हा दावा चालू झाला असताना, दावा चालू असताना जर का झालेला असेल तर त्याला कलम 52ची बाधा येते. तर अशा खरेदी खताचं, त्या दस्ताचं स्टेटस काय, त्या खरेदी घेणाराचे राईट्स काय, त्यांना कुठपर्यंत अधिकार आहेत, या सर्व गोष्टीबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या YouTube चॅनलवर. कोर्ट कचेरी तुमच्या हक्काचा प्लॅटफॉर्म, सोशल मीडिया म्हणजेच फेसबुक, इंस्टाग्राम यावर सुद्धा आपण कोर्ट कचेरी या नावाने आपले प्रोफाईल्स आणि पेजेस आहेत. मित्रांनो, मी आपल्याशी चर्चा सुरू करण्याच्या पूर्वी एक मुद्दा उपस्थित केला होता की कोर्टामार्फत खरेदी खत मागणं म्हणजे नेमकं काय करावं लागतं. तर जेव्हा अशा प्रकारचे दावे दाखल केले जातात की हे साठेखत आहे, ह्याची करारपूर्ती त्या मालकाने करून दिलेली नाही आणि मला माननीय न्यायालयामार्फत खरेदी खत करून मिळावं, तर अशा दाव्यामध्ये जी आपली हकीकत आहे ती मांडावी लागते की आमचा व्यवहार ठरलेला होता, एवढ्या रकमेला ठरलेला होता, या तारखेला दस्त नोंदवला, या या अटी शर्ती आहेत, एवढी रक्कम दिली गेली आहे आणि उर्वरित रक्कम मी द्यायला तयार आहे, परंतु त्यांनी मला खरेदी खत करून दिलं नाही. I was ready and willing to perform my part of contract. म्हणजे मी माझ्या बाजूने तयार होतो, परंतु त्यांनी त्यांच्या बाजूने तयार नव्हते आणि त्यामुळे ते मला देत नाहीत खरेदी खत करून. तर मला माननीय कोर्टा म्हणजे सगळ्यात पहिली जी मागणी असते ती म्हणजे या दाव्यातील प्रतिवादींनी मला साठेखतातील अटी व शर्तीप्रमाणे रजिस्टर खरेदी खताचा दस्त उर्वरित रक्कम स्वीकारून करून द्यावा, ही पहिली मागणी असते. दुसरी मागणी आपल्याला अशी करावी लागते की जर यदा कदाचित मी हा साठेखताचा दस्त सिद्ध नाही करू शकलो, हा व्यवहार जर पुराव्यांती सिद्ध नाही करू शकलो, तर मी प्रतिवादीला जी रक्कम दिलेली आहे ती रक्कम व्याजासह मला परत द्यावी. ही वैकल्पिक मागणी असते, अल्टरनेटिव्ह प्रेयर. मेन जी मागणी असते ती मला खरेदी खतच करून मिळावं, परंतु पुराव्यांती जर का असं काही घडलं तर मला माझी रक्कम विकल्पाने, अल्टरनेटिव्हली ते नाही तर हे माझी माझी रक्कम मला व्याजासह परत मिळावी. आणि त्याखाली जो आपल्या विषय आहे की ज्याच्या संदर्भात मी आपल्याला बोललो की कोर्टामार्फत खरेदी खत म्हणजे काय असतं की आपल्याला अशी मागणी करावी लागते की जर यदा कदाचित मेहरबान कोर्टाच्या आदेशाप्रमाणे प्रतिवादीने खरेदी खत करून दिले नाही, जी मुदत मेहरबान कोर्ट घालेल प्रतिवादींसाठी, कारण अशा प्रकारच्या डिक्रीज जेव्हा होतात, हुकुमनामे जेव्हा होतात, त्याच्यामध्ये माननीय कोर्ट प्रतिवादीला असे आदेश करतात की जर तो दावा मंजूर केला तर की प्रतिवादीने महिन्यामध्ये, 2 महिन्यामध्ये जे आहे ते वादीच्या नावे उर्वरित रक्कम स्वीकारून रजिस्टर खरेदी खताचा दस्त नोंदवून द्यावा. म्हणजे हे झालं स्टिप्युलेटेड पिरियड की जी मुदत आहे त्या मुदतीमध्ये प्रतिवादीने खरेदी खत करून द्यावं. तर वादीने पुढची मागणी अशी करणं गरजेचं असतं की जर मेहरबान कोर्टाने नेमून दिलेल्या वेळेमध्ये जर का प्रतिवादीने खरेदी खत करून नाही दिले तर माननीय कोर्टाचे प्रतिनिधी यांची नेमणूक करून या वादीला दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये दस्त नोंदणी करून मिळावा. म्हणजे ज्यावेळी अशा प्रकारचे हुकुमनामे होतात, माननीय कोर्ट दावा मंजूर करतं, वादीने प्रतिवादीला उर्वरित रक्कम द्यावी आणि प्रतिवादीने उदाहरणासाठी म्हणून आपण घेऊया 1 महिन्यामध्ये खरेदी खत करून द्यावं, अशा स्वरूपाचा जेव्हा आदेश होतो आणि त्या आदेशाप्रमाणे जर का प्रतिवादीने 1 महिन्याच्या आतमध्ये जर हे खरेदी खत नोंदवून नाही दिलं तर वादी जे आहेत ते त्या हुकुमनाम्याच्या आधारे, माननीय कोर्टाच्या आदेशाच्या आधारे एक्झिक्युशन पिटिशन दाखल करू शकतात, म्हणजे अंमलबजावणी अर्ज. आणि त्या अर्जामध्ये ते माननीय कोर्टाकडे अशी विनंती करू शकतात की माननीय कोर्टाने असा असा आदेश केलेला आहे आणि त्या आदेशाप्रमाणे प्रतिवादीने मुदतीत खरेदी खत करून दिलेलं नाही आणि त्यामुळे माननीय न्यायालयाचे प्रतिनिधी जे आहेत, संबंधित कोणी अधिकारी असतील माननीय कोर्टातर्फे जे नाझर असतात, ज्यांना आपण असिस्टंट रजिस्ट्रार असं म्हणतो, तर ते त्यांची नेमणूक जनरली केली जाते, तर त्यांची नेमणूक करण्यात यावी आणि त्यांनी दस्त जो आहे तो आम्हाला नोंदवून द्यावा आणि उर्वरित रक्कम आम्ही कोर्टात भरण्यास तयार आहे. तर अशा परिस्थितीमध्ये माननीय कोर्ट वादीला ती रक्कम न्यायालयामध्ये भरण्याचे आदेश करतात. त्यानंतर वादीला खरेदी खताचा ड्राफ्ट मेहरबान कोर्टासमोर सादर करावा लागतो. माननीय कोर्ट तो ड्राफ्ट तपासतात आणि त्यानंतर न्यायालयाच्या प्रतिनिधीमार्फत जे आहे ते त्या ठिकाणी दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जाऊन माननीय कोर्ट जे आहे ते त्यांचे प्रतिनिधी नेमून खरेदी खताचा जो दस्ता आहे तो वादीच्या हक्कामध्ये नोंदवून देतात, ज्यामध्ये माननीय कोर्टाचे प्रतिनिधी हे खरेदी देणार असतात. आता ही दस्त नोंदवण्याची प्रक्रिया झाली, दावा दाखल करण्याची झाली, त्या दाव्यामध्ये काय मागणी करावी लागते, काय आदेश होऊ शकतात आणि आदेशाबद्दल जर आपण म्हणाल तर दावा पूर्णतः मंजूर होऊ शकतो पुराव्यांती, म्हणजे प्रतिवादीने वादीला खरेदी खत करून द्यावे असंही आदेश होऊ शकतो. किंवा जर का तो व्यवहार जो आहे तो साठेखताचा नव्हता अशा स्वरूपाचा पुरावा आला तर माननीय कोर्ट रक्कम व्याजासह परत देण्याचा आदेश सुद्धा करू शकतात की वादीची रक्कम जी आहे ती प्रतिवादीने एवढ्या एवढ्या व्याजासह परत द्यावी, एवढ्या एवढ्या दिवसात द्यावी. त्याच्यावर दोन्हीपैकी कोणी पक्ष नाराज असतील तर ते अपील सुद्धा करू शकतात. परंतु ज्यावेळी महत्वाची गोष्ट अशी आहे की जसं मी म्हटलं की मी साठेखत एखाद्या व्यक्तीला दिलंय आणि त्या व्यक्तीने दावा दाखल केलाय खरेदी खत होऊन मिळण्याचा, आणि मला त्या साठेखत ज्यांना दिलंय त्यांच्याकडून जरी मी रक्कम घेतलेली असली तरी मी त्यांना खरेदी खत मला द्यायचं नाही, मी काहीतरी आडवं चालतोय, वाद उपस्थित करतोय आणि जमीन कशी मिळते बघू या ईर्षेपोटी, ज्याला इरस असं ग्रामीण भागामध्ये म्हटलं जातं, म्हणजे इगो असतो की मी जमीन देणारच नाही, काय व्हायचं ते होऊ दे आणि कुठं जायचं तिथं जा, ही गोष्ट असते. म्हणून ती मिळकत कधी म्हणजे दावा चालू आहे ही हकीकत लपवून, पूर्वी साठेखत दिलं आहे ही हकीकत लपवून तिसऱ्या व्यक्तीला दावा चालू असताना ती मिळकत खरेदी दिली जाते. कधी कधी वादातल्या जमिनी घेण्याचं प्रमाण पण आहे. बरेचसे जण असतात ज्यांच्याकडे मसल पॉवर्स असतात, ज्यांचे काही राजकीय लागेबांधे असतात, त्याच्या जोरावर ते वादातल्या जमिनीसुद्धा घेतात आणि त्या ठिकाणी कब्जा घातला जातो आणि त्या मिळकतीचं खरेदी खत केलं जातं, अगदी महसूल दप्तरी नोंदीसुद्धा केल्या जातात. हे सगळं जे घडतं ते दावा चालू असताना घडतं. म्हणजे एकीकडं साठेखतावरून खरेदी खत होऊन मिळावं म्हणून पहिल्यांदा ज्यांनी साठेखत करून घेतलेला आहे त्यांचा दावा चालू आहे आणि तो चालू असतानाच त्या मालकाने एका त्रयस्थ व्यक्तीला खरेदी खत देऊन टाकलं, त्याची उतार्यावर नोंद सुद्धा लागली, त्या व्यक्तीने त्या मिळकतीचा ताबा सुद्धा घेतला, त्यांची त्यांची वहिवाट चालू आहे. आणि जेव्हा एक्झिक्युशन पिटिशन या वादीनं दाखल केलं निकालाप्रमाणे, तर आता या अशा प्रकरणामध्ये काय करावं लागेल की कब्जा सुद्धा मागावा लागेल. जर थर्ड पार्टी इंटरेस्ट जर क्रिएट झालेला असेल, तिसरा व्यक्ती कोणी आलेला असेल मालक सोडून की ज्यांनी त्या तिसऱ्या व्यक्तीला खरेदी दिलं, तर त्यांना सुद्धा जे आहे ते त्यांच्याकडून आपल्याला ताबा घ्यायचा आहे, तर ताबा सुद्धा मागावा लागेल. खरेदी खत मेहरबान कोर्टामार्फत झालं आणि ताबा मेहरबान कोर्टामार्फत आपण मागणी केला, मेहरबान कोर्टाने आदेश केला की वादीला ताबा त्या प्रतिवादीकडून घेऊन देण्यात यावा किंवा जे खरेदीदार आहेत त्यांच्याकडून घेऊन देण्यात यावा. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा ताबा घेण्याची प्रक्रिया सुरू असते त्यावेळी जे लीज पेंडन्सी परचेसर असतात, म्हणजे ज्यांनी खरेदी खत घेतले दावा चालू असताना, तर ते जे आहेत ते दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर 21 रूल 97 खाली ऑब्जेक्शन पिटिशन दाखल करू शकतात. म्हणजे त्यांचं बाबा माझा ही मिळकत मी खरेदी घेतलेली आहे, या मिळकतीचा ताबा माझ्याकडे आहे, काही त्यांचं जे म्हणणं असेल ते की व्यवहारासंदर्भातील काही त्यांना म्हणायचं असेल ते, तर अशा प्रकारच्या जे पिटिशन्स दाखल केले जातात, ऑब्जेक्शन्स दाखल केले जातात, हुकुमनाम्याची अंमलबजावणी चालू असताना जे ऑब्जेक्शन्स आहेत ते दाखल केले जातात ऑर्डर 21 रूल 97 खाली. तर त्या ऑब्जेक्शन पिटिशन जे असतात, एक्झिक्युशन करू नये, हुकुमनाम्याची अंमलबजावणी करू नये किंवा हुकुमनाम्याच्या अंमलबजावणीला अडथळा निर्माण करण्यासाठी हे जे अर्ज दाखल केले असतात, तर ह्याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण असा निर्णय दिला आणि जो निर्णय अशा प्रकारचे दावा चालू असताना जे लोक मिळकती खरेदी करतायत त्यांच्यासाठी हे एक मोठा असा संदेश जो आहे तो माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने न्यायालयाच्या आदेशाचं पालनच करावं लागेल असं म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे हे आपण या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयामध्ये पाहूया. माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की the court reaffirmed that the purchaser who acquires the property, म्हणजे जे खरेदीदार आहेत ज्यांनी मिळकत जी आहे ती दावा चालू असताना घेतलेली आहे, तर त्यांना त्या हुकुमनाम्याच्या अंमलबजावणीमध्ये अडथळा करण्याचा कोणताही हक्क नाही असं म्हटलेलं आहे. आणि जो हुकुमनामा झालेला आहे माननीय कोर्टाचा वादीच्या बाजूने, तर तो हुकुमनामा त्या लीज पेंडन्सी परचेसरवर सुद्धा बाइंडिंग आहे, तो त्यांच्यावर बंधनकारक आहे त्यानंतरच्या खरेदीदारावर, असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. ही केस माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जी गेली होती ती माननीय मुंबई उच्च न्यायालयाने एक न्यायनिर्णय दिलेला होता आणि ज्या महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने जे हे लीज पेंडन्सी परचेसर होते, दावा चालू असताना खरेदी घेतलेले खरेदीदार, तर त्यांनी जे ऑब्जेक्शन पिटिशन दाखल केलेलं होतं, तर त्या ऑब्जेक्शन पिटिशनच्या अनुषंगानं केस जेव्हा माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये गेली त्यावेळी माननीय मुंबई उच्च न्यायालयाने त्या खरेदीदाराचं दावा चालू असताना जी मिळकत खरेदी घेतली त्या खरेदीदाराचा ऑब्जेक्शन पिटिशन जे आहे ते रद्द केलेलं होतं. त्यावर नाराज होऊन ते नंतरचे खरेदीदार हे माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेले होते. आणि याच्यामध्ये न्यायनिर्णय देत असताना माननीय सर्वोच्च न्यायालयाचे जे महत्त्वपूर्ण असं ऑब्झर्वेशन आहे, जे महत्त्वपूर्ण असे निष्कर्ष आहेत ते आपण थोडक्यात पाहूया. आपल्याला विषय समजला असेल आणि दावा चालू असताना एखादी मिळकत खरेदी घेणं किती धोक्याचं आहे हे सुद्धा आपल्या लक्षात आलं असेल. तर या केसमध्ये त्या दाव्यामधल्या मिळकतीचा काही पोर्शन हा त्या मालकाने त्रयस्थ व्यक्तीला विक्री केलेला होता आणि त्यामध्ये अगदी त्यांचा कब्जा सुद्धा होता, त्यांनी नावं सुद्धा लावून घेतलेली होती. आणि जेव्हा साठेखताप्रमाणे खरेदीखत होऊन मिळण्यासाठीचा हुकुमनामा झाला तर त्याच्या अंमलबजावणीच्या कामामध्ये ते वादी कब्जा घेण्यासाठी गेले होते, ज्याला हरकत अर्ज जो आहे हा या खरेदीदाराने दाखल केलेला होता. त्याबद्दल ते नंतरच्या खरेदीदाराचं पिटिशन जे सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल केलेलं होतं, मुंबई उच्च न्यायालयाने तर रिजेक्टच केलेलं होतं, त्या आदेशाच्या विरुद्ध सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल झालं होतं, तर ते रद्द करत असताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे, The High Court held that if the subsequent transferee acquires right title and interest with respect to the subject property before filing of the suit, the law laid down in Lala Durga Prasad, म्हणजे आपण ती दुसरी एक जी केस आहे त्याचा संदर्भ दिला आहे, वुड बी ॲप्लिकेबल. म्हणजे याच्यामध्ये एक दोन भाग केलेले आहेत माननीय सर्वोच्च न्यायालयाने, माननीय मुंबई उच्च न्यायालयाने सुद्धा त्याचे दोन भाग केले आहेत. म्हणजे उदाहरणार्थ की साठेखत झालेला आहे, साठेखत नोंदवलेला आहे, परंतु त्या साठेखतावरून खरेदी खत होऊन मिळण्यासाठीचा दावा दाखल करण्याच्या अगोदरच जर मिळकतीची खरेदी झालेली असेल त्रयस्थ व्यक्तीला तर पोझिशन वेगळी आहे, परंतु दावा दाखल झाल्यानंतर खरेदी जर झालेली असेल तर पोझिशन वेगळी आहे असं यामध्ये म्हटलेलं आहे. आणि पुढे असं म्हटलेलं आहे की the High Court held that if, म्हणजे माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं होतं, if the subsequent transferee acquires the right title and interest with respect to the subject property before filing of the suit, the law laid down in Lala Durga Prasad would be applicable. In paragraph number 41 of the impugned judgment, म्हणजे ती जी केस होती लाला दुर्गा प्रसाद त्याच्या पॅरा 41मध्ये असं म्हटलेलं होतं, the High Court noted that since the present case the transfers are pendent in light, such transaction are covered by section 52 of the Transfer of Property Act and hence the law laid down in Lala Durga Prasad would have no application. ज्यांनी ते पिटिशन दाखल केलेलं होतं सर्वोच्च न्यायालयामध्ये, उच्च न्यायालयामध्ये खरेदीदार नंतरचे, त्यांनी या केसचा संदर्भ दिला होता की मी प्रामाणिक खरेदीदार आहे आणि मला या खरेदी खताने मालकी मिळालेली आहे, कब्जा मिळालेला आहे, माझे ह्याच्यामध्ये इंटरेस्ट आहेत आणि माझे इंटरेस्ट जे आहेत ते हा वादी हिरावून घेऊ शकत नाही. त्याचं विश्लेषण करताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने, त्यासोबतच माननीय मुंबई उच्च न्यायालयानं सुद्धा आधी पहिल्यांदा हेच निष्कर्ष नोंदवलेले होते की त्या केसमधली जी पोझिशन होती ती तो खरेदीदार हा दावा दाखल करण्याच्या आधीचा खरेदीदार होता, त्यामुळे त्यांच्या हक्कांचं काही प्रमाणामध्ये संरक्षण करणं न करणं हे आलेल्या पुराव्यावरून ठरवता येईल, तो भाग एक वेगळा होता. या केसमध्ये दावा दाखल केल्यानंतरचे हे खरेदीदार आहेत, त्यामुळे त्यांना या हुकुमनाम्याच्या अंमलबजावणीला कोणत्याही प्रकारचं ऑब्स्ट्रक्शन करण्याचा म्हणजे अडथळा करण्याचा अधिकार नाही, त्यांचं हरकत, त्यांचं ऑब्जेक्शन हे कायद्यानं टेनेबल नाही, अशा प्रकारचा हा न्यायनिर्णय आहे. Accordingly, the appeal was dismissed and while ordering the appellants to hand over possession by February 15, 2026, the court Took expeditory steps of issuing blanket injunction against further litigants. म्हणजे माननीय कोर्टाने अपील तर डिसमिस केलंच, त्यासोबतच 15 फेब्रुवारी 2026 पूर्वी त्या मिळकतीचा ताबा जो आहे तो वादीला, ज्याच्या बाजूने निकाल झालेला आहे, त्याला त्वरित द्यावा असा सुद्धा आदेश दिलेला आहे. आणि जी या इंजंक्शन संदर्भातली मागणी होती त्याबद्दल सुद्धा मेहरबान कोर्टाने आपलं मत नोंदवलेलं आहे. तर यावरून आपण जर ही सारासार चर्चा पाहिली, ही माहिती पाहिली, तर आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की कोणी आपल्याला म्हणेल की दावा दाखल असू दे, कधी कधी आपल्याला दावा चालू आहे किंवा नाही हे सुद्धा कळू देणार नाही. त्यामुळे आता अशी वेळ आलेली आहे मिळकतीचे भडकलेले भाव पाहता, कारण आपल्याला माहित आहे प्रॉपर्टीचे खूप किमती आहेत आणि आपण आपल्या जवळचे सगळे पैसे त्या प्रॉपर्टीमध्ये घालतो, आपण काही इन्व्हेस्टमेंट्स करतो भविष्यासाठी आणि अशा प्रकारच्या लिटिगेशनमध्ये आपण फसून जातो. म्हणून आता जसं एक लिगल ॲडवाईस घेताना किंवा देताना आम्ही जे सांगत होतो की आपण पब्लिकेशन द्या, आपण सर्च घ्या, म्हणजे भविष्यकाळामध्ये काही लिटिगेशन झाले तर आपण असं म्हणू शकू की we are the bonafide purchasers, की आम्ही प्रामाणिक खरेदीदार आहोत, आम्ही सर्च रिपोर्ट घेतला, आम्ही त्या मिळकतीचे उतारे पाहिले, आम्ही पेपर पब्लिकेशन दिलं, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची हरकत आलेली नाही, म्हणून आम्ही ही मिळकत खरेदी घेतलेली आहे. So we are the bonafide purchaser आणि वादीचा क्लेम आमच्या विरुद्ध चालत नाही, आम्ही प्रामाणिक खरेदीदार आहोत, असा आम्ही सल्ला देतो. आता यासोबतच आणखी एक गोष्ट सुद्धा करण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे आणि ती म्हणजे ती मिळकत ज्या माननीय न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रामध्ये आहे, म्हणजे तालुका कोर्ट असेल, जिल्हा कोर्ट असेल, कारण 5 लाखापेक्षा जास्त व्हॅल्युएशनचे मॅटर्स सिनियर डिव्हिजन कोर्टामध्ये चालतात. जिल्ह्याच्या ठिकाणी कधी कधी सिनियर डिव्हिजन कोर्ट हे तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा आहेत काही ठिकाणी. तर जे सिनियर डिव्हिजन कोर्ट्स असतील, ज्युनियर डिव्हिजन कोर्ट्स असतील, तर त्या ठिकाणी आता आपल्या सर्वांना ई कोर्ट ॲप्लिकेशन अवेलेबल आहे. आपण जर एक 5-10 वर्षापूर्वीचं, 15 वर्षापूर्वीचे काही दाव्याचं आपण पोझिशन पार्टीच्या नावावरून काढून पाहिली तर आपल्या लक्षात येतं की उतार्यावर जो मालक आहे त्याच्या विरुद्ध कुठला दावा चालू आहे का. जर आपण ते 10 वर्षाचं जसं आपण सर्चला त्या ठिकाणचे रजिस्टर पाहतो, आता ऑनलाईन झालेलं आहे, प्रत्येक वर्षी तिथं कुठला दस्त नोंदवलाय का, तर त्यासोबतच ई कोर्ट ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा आपण शोध घेऊ शकता की या मिळकतीच्या मालकाच्या विरुद्ध न्यायालयामध्ये कोणता दावा चालू आहे का, आणि त्यानंतरच जर खरेदी केली तर ते आणखी सोयीचं होईल, आणखी बेटर होईल आणि आपल्याला कळून जाईल की त्याच्याबद्दल काही दावा वगैरे चालू आहे का. चालू असेल तर दावा पाहता येईल, कुणी दावा केला आहे, कशासाठी दावा केला आहे, कोणाचे हक्क काय आहेत, हे सर्व आपल्याला कळेल आणि त्यानंतर आपल्याला व्यवहार करायचा किंवा नाही हे ठरवता येईल. म्हणजे आपण म्हणतो ना की आजार झाल्यानंतर दवाखान्यात जाण्यापूर्वी आजार होऊ नये म्हणून आपल्याला काय काय प्रिकॉशन्स घेता येतील त्या आपण घेतल्या पाहिजे. कारण आपण भरपूर रक्कम घालवणार आणि त्यानंतर अशा प्रकारे दावे चालू असतील, आपल्याला दावा चालू असताना जर एखाद्या मिळकतीची विक्री केली गेलेली असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला मालकी मिळणार नाही आणि आपल्याकडे जरी कब्जा असला तर तो कब्जा सुद्धा त्या हुकुमनाम्याच्या द्वारे आपल्याकडून काढून घेतला जाईल. हा सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय आहे की आपण एक्झिक्युशन पिटिशनमध्ये, अंमलबजावणीच्या अर्जामध्ये आपण ऑब्जेक्शन पिटिशन जे आहे आपलं टेनेबल नाही, कारण दाव्यामध्ये झालेला निर्णय हा दावा चालू असताना खरेदी खत ज्यांनी घेतलं त्यांच्यावर बंधनकारक असतो, कारण तो हुकुमनामा वरिष्ठ कोर्टामध्ये रद्द झालेला नसतो आणि जर वरिष्ठ कोर्टामध्ये गेलेला असेल तर त्या त्या ठिकाणी जे न्यायनिर्णय झालेले असतील त्या अनुषंगाने. म्हणून ही माहिती ज्यांनी दावा दाखल केला आहे त्यांच्यासाठीही उपयुक्त आहे, ज्यांच्या विरुद्ध दावा दाखल केलेला आहे, जे मिळकतीचे मालक आहेत, ज्यांनी खरेदी खत करून द्यावं त्यांच्यासाठीही उपयुक्त आहेत. त्यामुळं तुम्ही जे खरेदी खत करून मी देतो, पूर्वीच्या साठेखत दराला जमीन कशी मिळते, जागा कशी मिळते तेच बघतो, कितीही दिवस कोर्टात चालू दे, त्यांना द्यायचीच नाही असं म्हणून या भ्रमात राहून आपण ती मिळकत जर तिसऱ्या व्यक्तीला कोणाला ट्रान्सफर केली, त्यांच्याकडून पैसे घेतले, तर आपण पैसे घेतले याचा त्या व्यक्तीकडे पुरावा असतो. आपण त्या दस्तामध्ये कबूल केलेलं असतं की मी एवढी एवढी रक्कम स्वीकारली आणि खरेदी खत दिली, तर म्हणजे आपण इकडून साठेखत करताना रक्कम घेतली त्याचा दावा होईल, त्या व्यवहाराप्रमाणे भले आपल्याला रक्कम मिळेल उर्वरित सुद्धा, परंतु ही ज्यांना खरेदी दिलेली आहे त्यांना ती रक्कम आपल्याला परत द्यावी लागेल. वरून कोर्ट कचेरीचं आपल्याला हेलपाटे घालावे लागतील, त्रास होईल आणि शेवटी आपण असे दोन दोन व्यवहार करतो, त्यांच्या हाती काय पडेल, काही काळासाठी पैसे पडतील. कारण जर ज्यांना आपण दावा चालू असताना मिळकतीची विक्री केली आणि त्यांचं जर ती मिळकतच त्यांच्या ताब्यातून गेली, त्यांना कुठली मालकीच नाही असं ठरलं गेलं आणि मिळकतीचा ताबा, मालकी तर हुकुमनाम्याने मिळालेलीच असते, ताबा सुद्धा जर कोर्टाच्या अंमलबजावणी अर्जामध्ये त्या वादीने घेतला तर ज्याला तुम्ही मिळकत विक्री केलेली आहे तो निश्चितपणे त्यांची रक्कम व्याजाने मागणार, मला प्रॉपर्टीला प्रॉपर्टी द्या म्हणणार. कारण ह्या सगळ्या प्रोसेसला काही वेळ गेलेला असतो. 1 वर्ष 2 वर्षापूर्वी ज्या मिळकतीच्या किमती असतात त्या हे सगळं घडेपर्यंत तेवढ्याच नसतात, त्या डबल टिबल झालेल्या असतात. आपल्याला ते तेवढी रक्कम मागणार किंवा आपल्याला असं म्हणणार की मला तिथंच तेवढी मिळकत घेऊन द्या, ज्याचं व्हॅल्युएशन किंवा अवेलेबिलिटी या सर्व गुंत्यामध्ये पडण्यापेक्षा प्रामाणिकपणे सगळे व्यवहार करा, गुंतागुंत करू नका. आयुष्य खूप छोटं आहे आणि आयुष्याला आपण गुंतागुंती करून काही पैशाचा मोह लोभ घेऊन आपण कोर्ट कचेरीमध्ये आपली स्वतःची पिढी, आपल्या पुढच्या पिढ्या या सर्वांना कोर्ट कचेरीमध्ये आणून इथं हे करणं हे कदापिही योग्य नाही. त्यामुळं सर्वांना विनंती करतो की आपण अशा प्रकारचे व्यवहार करू नका, दावे चालू असताना खरेदी खतं देऊ नका आणि जे खरेदी खत घेतायत त्यांनी सुद्धा दावे चालू आहेत का याची खात्री करा, कारण कोर्टाचा निर्णय हा खरेदी घेणारावर दावे चालू असताना ज्यांनी खरेदी खत घेतलं त्यांच्यावर पूर्णपणे बंधनकारक असतो. याच्याबद्दल खूप सारे न्यायनिर्णय होते, परंतु जे ऑब्जेक्शन आहे घेतलेलं ते सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाने फेटाळलं आहे त्या खरेदीदाराचं. म्हणून या बाबतीमध्ये आपण काळजी घ्या, आपण ती काळजी घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्याला जर ही माहिती साध्या सोप्या भाषेमध्ये आवडलेली असेल, साध्या सोप्या भाषेमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केला, जर आपल्याला ती आवडलेली असेल तर या माहितीला एक लाईक जरूर करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपण कोर्ट कचेरी YouTube चॅनलवर जर ही माहिती ऐकत असाल आणि अद्याप जर का कोर्ट कचेरी YouTube चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपण जर व्हिडिओला YouTube चॅनलवर लाईक केलं तर आपल्याला त्या ठिकाणी एक हाईप नावाचं कलरचं आणि स्टार असलेलं बटन दिसेल, त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर होतो. आणि जर आपण या व्हिडिओला फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या आमच्या पेजेस आणि प्रोफाईलवर जर पाहत असाल आणि अद्याप जर आपण आमच्या प्रोफाईल्सला, पेजेसला जर फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा, व्हिडिओला जास्तीत जास्त त्या ठिकाणी सुद्धा शेअर करा. आणि माहिती जर आपल्याला उपयुक्त वाटली, महत्त्वपूर्ण वाटली, हा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आपल्याला जर का आपल्या माहितीसाठी आपल्याला समजला तर लाईक करा. धन्यवाद.